नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे दाभोळकर वाडा. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. दाभोळकर वाडा, जेथे काळजीत दडलेली छाया पुन्हा जिवंत होते. कोकणाच्या गडद जंगलाच्या कुशीत विसरलेला एक जुना वाडा अंधाराच्या कुंपणात गाठला गेला आहे. वर्षांपासून बंद दरवाजांच्या मागे दाबलेलं रहस्य आणि दाभोळकर वंशाचा एक गुप्त इतिहास आज पुन्हा उजेडात येण्याच्या मार्गावर आहे. आदित्य दाभोळकर, एक इतिहास संशोधक, ज्याने आपल्या पूर्वजांचा वारसा विकण्याच्या उद्देशाने गावात पाऊल ठेवलं, तोच आता त्या वाड्याच्या सावलीत अडकतोय, जिथे मृत्यू न थांबणारी छाया आणि मनाला थरकाप देणारे रहस्य त्याचं स्वागत करत आहेत. तर तयार आहात का त्या सावलीच्या मागोमाग जाण्यासाठी? कारण एकदा वाड्याच्या गेटमधून पाऊल टाकलं की मागे फिरण्याचा रस्ता नसतो. चला तर मग पाहूया काय घडलंय त्याच्यासोबत. दापोली जवळचं एक लहानसं गाव, मुळगाव. संध्याकाळची वेळ. सूर्याच्या अंतिम किरणांनी आकाश गडद नारंगी केलं होतं. कोकणातील गर्द झाडांनी वेढलेल्या रस्त्यानी एक गाडी धडधडत मुळगावच्या दिशेने येत होती. गाडीत होता आदित्य दाभोळकर, 32 वर्षांचा इतिहास संशोधक, मुंबईत राहणारा. तो कोकणातल्या आपल्या पूर्वजांचा वाडा विकण्यासाठीच आलेला. ही सगळी जमीन आता एखाद्या रिसॉर्टवाल्याला देऊन मोकळं व्हायचं, त्याने स्वतःशीच म्हटलं. पण जेव्हा त्याने गावात प्रवेश केला तेव्हा लोकांनी त्याच्याकडे विचित्र नजरेने पाहिलं. एक म्हातारी बाई फुसफुसत म्हणाली,
वाडा उघडणार आहे म्हणे, सावली पुन्हा फिरणार.
त्याचं मन हे ऐकून थोडं गडबडलं. त्याने ते हसण्यावर नेलं, पण आत कुठेतरी थंडी सरकतत होती. रात्री 8:15 वाजता तो दाभोळकर वाड्याच्या गेट समोर उभा होता. हेच ते घर जिथे 1942 साली त्याच्या पणजीचा मृत्यू झाला होता. घराच्या तळघरात बंद दरवाजांच्या मागे. तेव्हापासून तिथं कोणीच राहिलं नव्हतं. दरवाजा कर्कश आवाजात उघडला. पावसामुळे कुजलेला लाकूड, भिंतीवर पांढरट भूपंद आणि एखाद्या वेड्याच्या हस्ताक्षरासारखे भिंतीवरच्या खुणा. ते पाहून आदित्य थबकला. भिंतीवर लिहिलं होतं, सावली येणार आहे, पण ती आता थांबणार नाही. आदित्यने मोबाईल लावला, पण नेटवर्क गेलेलं. तो घरातल्या खोलीत झोपायला गेला आणि तिथंच सुरू झाला वाड्याचा पहिला आवाज.
कोणी जिना चढतंय म्हणूनच आदित्यने दरवाजा उघडून पाहिलं, पण जिन्यावर कुणीच नव्हतं. त्या रात्री त्याला स्वप्न पडलं. त्याच्या पणजी शांताबाई, रक्ताळलेले हात आणि तोंडात एक सावली, जी तोंडातून सरकते आणि कुशीत झोपते. सकाळी तो जागा झाला तेव्हा उशाजवळ एक जुनं बाहेर पडलेले केस सापडलं, काळं आणि पिवळसर. रात्रीचं भय मनातून जात नव्हतं, पण आदित्यने स्वतःला समजावत म्हटलं, हे सगळं मनाचे खेळ असतील. एवढा जुना wada, थोडं भय हे वाटणारच. सकाळी तो जिना उतरून तळघराकडे गेला. तिथं धुळीखाली झाकलेली एक जुनी तांब्याची पेटी होती, कडी लावलेली, पण गंजलेल्या लोखंडाच्या पट्ट्यांनी बांधलेली. आदित्यने पेटी उचलली. ती हलकी नव्हती, पण त्याच्या हातात घेता क्षणी एक विचित्र हसणारा आवाज कानात घुमला.
<laughs> आता का उघडतोयस रे? वेळ झाली ना?
आदित्य मागे वळून पाहतो, पण कोणीच नव्हतं. पण हसणारा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. त्या पेटीत काय होतं? तो खोलीत ती पेटी घेऊन गेला आणि कडी उघडली. पेटीत एक काळसर कपडा, एक कोरलेला लाकडी पिंड आणि एक भिजलेलं पत्र सापडलं. पत्र अतिशय जुनं होतं, 1941 सालचं. सावध रहा, सावली फक्त झाडांवरून नव्हे, घराच्या भिंतीतूनही चालते. तिने शांताला गाठलं. आता तुझी पाळी आहे, फक्त तिचं नाव घेऊ नकोस. हस्ताक्षर अत्यंत गोंधळलेलं, थरथरलेलं होतं. खाली नाव होतं शंकर दाभोळकर, आदित्यच्या पंजोबांचं नाव. तेवढ्यात खोलीतील आरशात काहीतरी हलल्यासारखं वाटलं. आदित्य आरशात पाहतो तर स्वतःच प्रतिबिंब, पण त्याच्या डोळ्यांमधून काळं रक्त वाहत होतं. आदित्य खसकन मागे झाला आणि आरसा आपोआप फुटला. त्याच क्षणी वाड्याच्या वरच्या मजल्यावरून कोणीतरी धावत जात असल्याचा आवाज आला. मग हा आवाज कुठून आला? पेटीच्या कपड्याखाली एक जुनी वस्तू होती, छोटं भंगलेलं स्त्रीचं मानेचा मणी, आणि त्यावर लिहिलं होतं शांता. तीच शांताबाई जी 82 वर्षांपूर्वी वाड्यात मेली होती. पण तिचा मृत्यू अचानक झाला नव्हता, ती बळी दिली गेली होती. रात्रीचा दुसरा प्रहर. आदित्यने पुन्हा एकदा शांत झोपायचा प्रयत्न केला, पण कानात हसणारे आवाज, भिंतीवर वळवळणाऱ्या सावल्या आणि एक सतत येणारा विचार. शांताबाईला खरंच आत्मा गाठला होता की तिचा बळी दिला गेला होता?
दिवसभर त्याने वाड्याच्या जुन्या वस्तूंमध्ये शोध घेतला. शेवटी मागच्या एका भिंतीवर पाटीच्या मागे लपलेलं एक पत्र सापडलं. धुळीने माखलेलं, अर्ध कुरतडलेलं. शांताच्या डोळ्यात आता काहीच नाही. ती बोलत नाही, फक्त भिंतीकडे बघते. आज ती दुसऱ्यांदा तळघरात एकटी गेली आणि परत येताना तिच्या मागे ती सावली होती. मी पाहिलं होतं, मीच. हे पत्र लिहिलं होतं दुर्गा दाभोळकर, शांताबाईंच्या बहिणीने. आदित्यने वाड्याच्या मागच्या बाजूला बंद दरवाजा उघडण्याचा निर्णय घेतला, ज्याला गावकरी मृत दरवाजा म्हणत असत. दार उघडताच आत एक थंडावा सरकला आणि अंधाराने भरलेली खोली, ज्यात एक लाकडी फळफूल पसरलेलं होतं. त्यावर अजूनही कोरलेलं होतं शांताबाई 1942 आणि रक्ताचे दोन थेंब अजूनही वाळलेले दिसत होते. त्याच रात्री आदित्य झोपेत असताना त्याला शांताबाई दिसली. तिचं तोंड जळालेलं, केस अंगावर, हातात एक नारळ आणि डोळ्यांमध्ये निर्विकार दृष्टी. ती म्हणाली, माझी पूजा अर्धवट राहिली आहे, म्हणून मी अर्धवट राहिले. बळी पूर्ण न झाल्यामुळे मी अडकले आणि आता पूर्णत्वासाठी मी तुझ्या हातून पूर्ण करणार. सकाळी जागा झाल्यावर आदित्यच्या गळ्यावर एक लांब काळी रेष दिसली, जणू कुणी बोट फिरवलं असावं झोपेत. पण तो तर एकटा होता की खरंच? आदित्यला आता पूर्ण खात्री झाली होती, त्या वाड्यात काहीतरी भयावह अडकलेलं आहे आणि ते केवळ एक आत्मा नाही, तर एक शाप, जो पिढ्यानपिढ्या वाड्याच्या वंशजावर चालतोय. दुपारी आदित्य मुळगावच्या एका पडक्या वाड्यात गेला, जिथे अजून एक 90 वर्षाचा वृद्ध राहत होता, गोविंद आजोबा. हे एकेकाळी दाभोळकर वाड्यात नोकर होते. त्याला पाहताच गोविंद आजोबांनी डोळे मिटले आणि थरथरत म्हटलं,
ती सावली अजून चालतेय, फक्त अंधारात. शांताबाईला देवासाठी नाही, छायासाठी बळी देण्यात आला होता.
गोविंद आजोबांनी एक गूढ गोष्ट सांगितली. 1940च्या आसपास काही काळभैरव अघोरी साधू मुळगावात आले होते. त्यांनी दाभोळकर वाड्यात एक छाया तंत्रविधी केला. त्यासाठी त्यांनी एका कन्येचा बळी मागितला आणि तीच होती शांताबाई. पण बळी हा अर्धवट राहिला. शांताबाई मेल्या नाहीत, ती अडकली. आदित्यने त्या रात्री वाड्यातील एक बंद जिना उघडला.
जो वरच्या मजल्यावर एका गुप्त देवघरात जात होता. आत एक अंधारमय खोली होती आणि तिच्या मध्यभागी होती एक 82 वर्ष जुनी समिधा, अजूनही साखळीने जखडलेली. त्याच मंदिरात एक पुरातन मूर्ती होती, तीच छायादेवी. कोणताही चेहरा नसलेली आणि रक्तबिंदूंनी रंगलेली. त्या मूर्तीसमोर एक नारळ फोडलेला होता, तोही ताजा. त्या क्षणी आदित्यने समिधेवरून धूळ झटकली तेव्हा अचानक वाऱ्याचा झोत जोरात घरात घुसला आणि तो सावलीने वेढला. त्याच्या कानात शांताबाईंचा आवाज घुमला,
माझा बळी अर्धवट राहिला आणि तो पूर्ण होण्यासाठी मला तुझ्या शुद्ध रक्ताची गरज आहे.
त्याच क्षणी मंदिरातील साखळी फडफडत उसळली. सकाळी त्याच्या पाठीत एका जुन्या भाल्याचा उमटलेला खुणेसारखा निशाण दिसत होता, जणू एखाद्या अघोरी पूजेसाठी तयार केलेला शरीरभाग. आदित्य आता निश्चित ठरवतो, शांताबाईचा बळी, अघोरी तंत्र आणि वाड्यातली छाया यांचा शेवटचा निर्णय घ्यायचाच. पण हे काही तो एकट्याने करू शकत नव्हता. गोविंद आजोबांनी एक नाव सुचवलं, रामदास महाराज, जे अघोरी नव्हे पण अघोरींच्या छायेला वश करणारे आहेत. ते एकटं डोंगरातल्या गुहेत राहतात. कुणी त्यांच्या आजूबाजूला संध्याकाळीही फिरकत नाही, पण ते छायाविधी समजतात. आदित्य लगेच डोंगरावर गेला. गुहेत रामदास महाराज ध्यानस्थ बसले होते. आदित्यने शांताबाई, बळी आणि छायादेवी याबद्दल सांगितल्यावर त्यांनी डोळे उघडले. तुझ्या अंगावर ती सावली टेकली आहे. आता तू फक्त wada विकू शकत नाहीस. तुझ्या रक्तात छायेचा अपूर्ण यज्ञ जिवंत आहे. छायाविधी म्हणजे काय? रामदास महाराजांनी सांगितलं, छायाविधी हे तंत्र पूर्ण होण्यासाठी तीन गोष्टींची गरज असते. एक, छायेच्या मूर्तीसमोर बळी दिलेला रक्ताचा ताज्या मांसाचा नारळ. दोन, ती मूर्ती अंधारात न्हालेली पाहिजे, सावली सावलीतून उठते. तीन, शेवटचा वंशज स्वतःहून मूळ बळी स्वीकारावा लागतो. म्हणजे काय? रामदास महाराज म्हणाले, शांताबाईला बळी दिला गेला, पण तिने शेवटी आत्महत्या केली. त्यामुळे विधी हा अपूर्ण राहिला आणि तीच सावली झाली. आता ती विधी तुझ्यावर पूर्ण करायला येते. त्या रात्री आदित्य पुन्हा वाड्यात परतला. तो वाड्याच्या मंदिरात जाऊन शांत बसला, पण तिथं एक अनोखं दृश्य उघडलं. मूर्तीच्या डोळ्यातून काळं पाणी वाहू लागलं. फडफडत्या समिधेच्या प्रकाशात आदित्यला शांताबाईंचा चेहरा पूर्णपणे दिसला. तिचं अर्ध शरीर काळं सावलीसारखं होतं आणि ती थेट त्याच्याकडे चालून आली. तिचे शब्द होते, मी अर्धवट होती, तू पूर्ण करशील, नाहीतर वंश फक्त रक्तात जळेल आणि सावली जन्म घेईल पुन्हा पुन्हा.
आणि पहिला थेंब. त्या क्षणी आदित्यच्या नाकातून रक्ताचा पहिला थेंब गळाला. आदित्य पुन्हा मंदिरातून बाहेर पडतो. रात्र तशीच अंधारलेली, पण आज काही वेगळं जाणवत होतं. वाऱ्याचा आवाजही हळूहळू शब्दात बदलत चालला होता. बांधला गेला, पण मेलाच नाही. तोच तुझ्या रक्ताला ओढतोय. रामदास महाराजांचा उपाय. रामदास महाराज आदित्यला एक तांत्रिक वस्तू देतात, पिंड त्रिकोण. एका अघोरी मंत्राचा त्रिकोण, ज्यात लाकडात कोरलेले तीन शब्द होते, छाया, रक्त आणि स्मशान. त्यांनी बजावलं, हे त्रिकोण वाड्याच्या मध्यभागी जिथं तुझं रक्त गळालं तिथं ठेव, नाहीतर छाया मूर्तीच्या बाहेर येईल. आदित्य हे त्रिकोण मंदिरात ठेवतो आणि ते क्षणभरात तपायला लागतं, जणू त्यात कोणाचं तरी प्राचीन क्रोध साठलेलं असावं. तेवढ्यात मंदिराच्या खोलीत धडपड ऐकू येते. मूर्तीमागच्या भिंतीत एक गुप्त दार उघडतं. भिंतीच्या मागे एक संपूर्ण वेगळी खोली. धुरकट प्रकाश, धूळभरलेलं ग्रंथ आणि एक कोपऱ्यात एक मानवी आकृती, तीही जिवंत. हाडकुळा, पण डोळ्यात एक विचित्र ओळख होती. तो थरथरत म्हणाला, तू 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 आदित्य आहेस? मी तुझा काका सुहास. मला 40 वर्षांपूर्वी इथं बंद केलं होतं, शांताबाईच्या आत्म्याने. सुहास काकाचा दावा होता, प्रत्येक पिढीत एकाला सावली खायला येते. मी सुटलो होतो, पण वाड्याने मला माफ केलं नाही. ती आता तुझ्यावर आहे आणि तुझ्या मागोमाग तुझ्या आईवर जाईल. शांताबाईचं अंतिम पत्र सापडलं सुहासकडून. माझं मरण रक्तानं झालं नाही, ते एक यज्ञ होतं. मला दिलेलं वचन, जे पिढीतील शेवटचा वंशज असेल तोच माझ्या छायेचं दार बंद करू शकेल. बाकीचे फक्त सावलीला वेळ देतात. त्याच्या छातीवर तीन निळसर ठिपके आले. तीन बिंदू जे छाया तांत्रिक विधीत पूर्ण बळीचं लक्षण मानले जातात. आदित्यच्या समोर आता आहे सुहास काका. 40 वर्षांपासून मंदिराच्या मागच्या गुप्त खोलीत, तेही जिवंत. शांताबाईचं शेवटचं पत्र, शेवटचा वंशज दार बंद करू शकतो आणि आदित्यच्या शरीरावर छायाविधीचे तीन निळे बिंदू. रात्र नव्हे, ती आता विधीची वेळ होती. त्या रात्री आदित्य मंदिरातून बाहेर येतो, पण त्याचं लक्ष आकाशाकडे जातं. वाड्याच्या कळसावर धुक्याच्या आत एक आकृती उभी आहे. ती स्त्री सदृश, लांब केस, चेहरा अस्पष्ट.
तिचं शरीर अर्धकाळ सावलीसारखं आणि डोळे जळत्या कोळशासारखे होते. मी पूर्ण होतेय आणि तुझ्या घराचं रक्त माझं आहे. सुहास काका एक गुप्त इतिहास सांगतात. हे वाडं केवळ वास्तू नाही, हे छाया मंत्रचक्र आहे. हे बांधलं गेलं होतं 1852 मध्ये एका अघोरी पंथासाठी, काळछाया पंथ, जे अमरतेसाठी बळी घ्यायचे. शांताबाई त्या विधीत अडकली, पण आता तिच्या आत एक छायातंत्र मूळ आत्मा तयार झालाय. ती केवळ भूत नाही, ती एक छायात्री आहे, अंधारात जन्मलेली देवी. आदित्यला एक ग्रंथ मिळतो, छाया ग्रंथ. त्या ग्रंथात लिहिलंय, जर त्रिबिंदू चिन्ह एका वंशजावर उमटलं तर त्या रात्रभरात छाया पूर्ण शरीर घेते, ती जन्म घेते आणि मग ती कोणालाही थांबवू शकत नाही. पण यावर एक उपाय आहे. मूळ अंधमूल शोधा, जिथून मूळ विधी सुरू झालाय. तो अंधमूल कुठे आहे? सुहास सांगतात, वाड्याच्या कळसासारखाच एक गुप्त जिनं जे स्मशानाकडे जातं. तिथं पहिल्यांदा शांताबाईचं विधी झालं होतं. तिथं अजूनही ती मूळ तांत्रिक मृतिका जिवंत आहे. आणि रात्री 11 वाजता वाड्याच्या मंदिरातले घंटानाद आपोआप वाजू लागतात. समोरच्या शंभूदेवीच्या मूर्तीवर रक्ताचे थेंब पडतात आणि मागे दरवाजातून ती सावली आत येते. शांताबाई नाही, ती छाया आहे, पूर्ण आकारात. शेवटचा संवाद, तू जर अंधमुलाकडे गेला तर मी तुझ्यातून जन्म घेईन, पण जर थांबलास तर सगळी पिढी जळून जाईल. वाड्याच्या पाठीमागून एक लपलेला जिना खाली स्मशानाकडे जातो. तिथं 1882 साली छायाविधीचा पहिला बळी दिला गेला होता. जमिनीखालचा अंधार घनदाट, पण अजूनही ओलसर आणि जिवंत वाटणारा. स्मशानाच्या मध्यभागी एक मोठी काळी शिळा होती, ती मूळ अंधमूळ. त्या शिळेवर एक कोरलेला मंत्र, यहा रक्ते शरणम गच्छति स छायाम जन्मयती. जो रक्तात शरण जातो तो छायेला जन्म देतो. पण अचानक जमिनीखालून हात बाहेर येतो, माती फाटते आणि एक आकृती बाहेर येते. तेच शव ज्याच्यावर पहिला विधी झाला होता, पण आता तो छाया चिन्हित जिवंत आहे. त्याचा चेहरा स्पष्ट झाला. तो चेहरा आदित्य सारखाच होता. सुहास काका ओरडतात, आदित्य, हे तुझंच पूर्वजन्म आहे. तुझ्या आत्म्यानं तो विधी अनुभवलेला आहे, म्हणूनच तू छायेसाठी पूर्ण बळी ठरतोयस.
स्मशान जागं होतं. शिळेवर ठेवलेली त्रिकोणी पिंड जळू लागते आणि त्यातून एक स्त्री आकृती बाहेर येते आणि ती म्हणते, माझा अर्धवट जन्म तुझ्या आधीच्या शरीरानं थांबवला, पण आता मी पूर्ण होईन, कारण तुझं रक्तही तेच आहे. आणि आदित्यचं शरीर झपाटलं जातं. त्याच्या तीन बिंदूंमधून काळसर धूर बाहेर येतो. त्याचे डोळे अचानक काळे पडतात. हात आपोआप मंत्र लिहू लागतात. त्याच्यात छाया जन्म घेत आहे. सुहास काका शेवटी सांगतात खरा हेतू, मी तुला इथं आणण्यासाठीच जिवंत राहिलो, कारण मी तुझा मार्गदर्शक नव्हे, मीच छायेचा द्वारपाल आहे. आणि तो त्याचं खरं रूप घेतो, अर्धा माणूस अर्धा छायाचरित. मग तयार राहा, कारण आता चालू होतोय अंतिम अंधाराचा प्रवास, रक्ताचा उलटा विधी. सुहास काकाच्या तोंडून आदित्य एक शेवटचा उपाय ऐकतो, तोच ज्यामुळे छायादेवीचं पूर्ण होणं थांबू शकलं. जर रक्तविधीने छाया जन्मते तर रक्तविरहित विधीने ती नष्ट होते, पण त्यासाठी तुला स्वतःचा पूर्वजन्म संपवावा लागेल, कारण तोच छायेसाठी उगम आहे. आदित्य आता अघोरी विधी सुरू करतो. तो जमिनीवर अशुद्ध रक्तवृत्त रेखाटतो, पण त्यात रक्त न वापरता तो अग्नी, तांदूळ आणि काळ्या सुपारीचा चूर्ण वापरतो. हे एक उलट छाया मंत्र आहे. त्याचा जिवंत छायामाया पुढे येतो, पूर्वजन्माचा आत्मा. त्याच्याशी मानसिक आणि आध्यात्मिक युद्ध सुरू होतं. पूर्वजन्माचा आत्मा म्हणतो, तू मला नष्ट केलंस तर छाया नाहीशी होईल, पण तुझं अस्तित्वही नाहीसं होईल, कारण तू फक्त माझा विस्तार आहेस. पण त्यावेळी मंदिरात आदित्यची आई सुजाता वाड्याच्या शंभूदेवी समोर बसलेली असते. तिचं गुपित उघड होतं. मीच शांताबाईचा पुनर्जन्म आहे, पण मी मातृत्वाने या वंशात प्रकाश दिला. आता मी त्या अंधाराला शेवटचं यज्ञ देईल. शेवटचा क्षण. सुजाता वाड्याच्या कळसावर जाते. ती तिच्या आधीच्या जन्मात छायादेवीला अर्धवट जन्म देणारी होती. आता ती स्वतःला यज्ञ म्हणून अर्पण करते. ती स्वतःचं अर्ध अस्तित्व देवीत विलीन करते, पण देवीतला पूर्ण होण्यापासून रोखतं. विधी पूर्ण होतो. अंधमूल शिळा तुटते. स्मशानात एक मोठा गडगडाट होतो. छायादेवीचा आकार दूर होऊन विरघळतो. सुहास काका ओरडत नाहीसे होतात, जणू त्यांचा पंथच नष्ट झाला.
आदित्य मंदिरात परततोय. आईचा देह शंभूदेवीच्या मूळ मूर्तीसमोर शांत पडलेला आहे, पण तिच्या चेहऱ्यावर हसू आहे. ती छायेला अंधारातच मिटवून गेली. आणि wada, दाभोळकर wada पुन्हा शांत आहे. पण मंदिरात तो त्रिकोण पिंड अजूनही आहे आणि एका भिंतीवर लपवलेली एक ओळ उमटते. पिढी संपली, पण सावली नेहमी थांबते. जेव्हा कुणी पुन्हा अंधारात वंश शोधेल, तेव्हा हीच कथा पुन्हा जिवंत होईल. दाभोळकर wada हे नाव कोकणातल्या माणसांच्या ओठावर हलकेच येतं, पण त्यामागे दडलेली कहाणी कोणीच सांगत नाही. wada विकण्यासाठी आलेला एका इतिहास संशोधकाच्या मागे उलगडतेय एक गूढ पट, ज्यात काळोख फक्त रात्र नाही, तो भिंतीत, रक्तात आणि आठवणींच्या तळघरात वसलेला आहे. शांताबाईच्या अर्धवट बळीपासून सुरू झालेला एक अघोरी विधी, एक छायादेवी आणि एक वंशज, ज्याचं रक्त या सगळ्याला पूर्णत्व देऊ शकतं. ही कथा नाही, हा एक अनुभव आहे. एकदा वाड्यात पाय टाका, सावली पुन्हा चालू लागेल. दाभोळकर wada, सावली जेथे थांबत नाही. काही वाडे घर नसतात, ते शापित इतिहास असतात. कोकणातलं एक विसरलेलं गाव, एक बंद wada ज्याचे दरवाजे 82 वर्षांपासून उघडले नव्हते आणि एक वंशज ज्याचं रक्त त्या अंधाराला हवं आहे. जेव्हा आदित्य दाभोळकर wada विकायला आला, तेव्हा त्याला वाटत होतं तो इतिहास संपवत आहे. पण त्याला माहिती नव्हतं, काही इतिहास संपत नाही, ते थांबण्यासाठी तुमचं आत जाणं गरजेचं असतं. छायांची पूजा, अघोरी बळी आणि भिंतीतून चालणारी एक ती सावली. दाभोळकर wada तुम्हाला आत बोलावतोय. एकदा श्वास घेतला की मग परत फिरणं शक्य नाही. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.